Hingoli लोकसभेसाठी येणाऱ्या 26 एप्रिलला मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर, शिवसेना ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर आणि डॉक्टर BD Chavan हे वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एका अपक्ष उमेदवाराची देखील मोठी चर्चा आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव. ते अंगठी या निशाणीवर लोकसभा लढवत आहेत. माझ्यासोबत स्वतः शिवाजीराव जाधव साहेब आहेत. सर, प्रचार करताय, प्रचाराचा नारळ वाढवलाय तुम्ही, भेटीगाठी घेताय गावागावी जाऊन, काय प्रतिसाद आहे तुम्हाला?
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना माझ्या खूप खूप शुभेच्छा. मी अपक्ष उमेदवार म्हणून ही हिंगोली लोकसभेची निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी अंगठी आहे. मी एक राऊंड मारला आहे, एक दौरा झाला आहे माझा हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा. सर्वत्र चांगला प्रतिसाद आहे. गेले 10 वर्ष मी या हिंगोली लोकसभा मतदारसंघात फिरलोय, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला फिरलोय. माझी ओळख सर्वांना आहे आणि सर्वांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाची मोठी प्रॅक्टिस सोडून मी आपल्या भागात पैसे कमवायला आलेलो नाही. आपल्या भागाचा विकास करणे, आमच्या शेतकरी बांधवांचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी प्रयत्न करणे व आमचा जो तरुण बेरोजगार आहे त्यासाठी मोठे मोठे प्रकल्प या भागात आणण्यासाठी म्हणून मी प्रयत्न सतत करत असतो. आणि मला 2 विधानसभेच्या निवडणुका लढवल्या की मी सदनामध्ये जाऊन या आपल्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न प्रभावीपणे मांडता यावे. लोकसभेची संधी मला दुर्दैवानं मिळाली नाही. प्रत्येक वेळेस युती झाली, मी खूप कष्ट केले आणि मला जर विधानसभेला 2019ला चिन्ह असतं तर मी आमदार झालो असतो. लोकसभेला युती झाली, विधानसभेला युती झाली आणि परत तेच घडलं की 2024ला सुद्धा युती झाल्यामुळे मला संधी मिळाली नाही.
सर, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मागच्या तुमचा काही फरकानं पराभव झाला होता, ते पण अपक्ष असून. आता लोकसभेला सुद्धा अपक्ष आहात, काय रिझल्ट पाहायला मिळेल?
मी निश्चितच विजयी होणार आहे. मी आपल्या भागात हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मागाशी सांगितल्याप्रमाणे पैसे कमवायसाठी आलेलोच नाही आहे आणि सर्वांना परिचित आहे. निश्चितच मी या निवडणुकीत सुद्धा विजयी होणार आहे आणि निवडून आल्यानंतर आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, समस्या प्रभावीपणे संसदेमध्ये मांडणार आहे. आज संसद सदस्यासाठी, खासदारासाठी आपल्या घटनेमध्ये जे काही कर्तव्य असतात, जे काही लागतं ते सर्व माझ्याकडे आहे. मला परदेशामध्ये शिक्षण आणि नोकरी केली होती, त्याचा अनुभव आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये 35 वर्ष मी वकिली केलेली आहे. तिथे वकील संघाचा अध्यक्षही होतो. बऱ्याच मोठ्या मोठ्या खटल्यामध्ये मी तिथे काम केलेलं आहे.
इंडस्ट्रीज वगैरे लोकसभेमध्ये काही असा प्लॅन आखलाय का, ब्ल्यू प्रिंट वगैरे, इंडस्ट्रीज, फॅक्टरीज, मोठे मोठे MIDC उभ्या राहायला पाहिजे, कारण युवकांना त्या माध्यमातून रोजगार मिळेल.
आपला हिंगोली मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला असा आहे. सरकारी अधिकारी इथे यायला तयार नसतात. जर मोठे मोठे इंडस्ट्रीज प्रकल्प आपल्या मतदारसंघात आले तर युवकांना काम मिळेल आणि युवकांनाच नाही तर आज आमचा शेतकरी जो भूमिहीन झाला आहे, ग्रामीण भागामध्ये शेतीच्या वाटण्या होऊन त्याला भूमिहीन अल्पभूधारक शेतकरी झालाय, त्याला जर असे मोठे मोठे प्रकल्प आले त्याला 15-20 हजार रुपये महिन्याला त्याला नोकरी मिळू शकते. तो काही पुण्या, मुंबई इतर मोठ्या शहरात जाऊ शकत नाही. म्हणून मोठे प्रकल्प आणण्याकडे माझं प्राधान्य असेल.
मागच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाचा लढा देत आहेत. लाखोंचा लढा त्यांनी उभा केला, पण आता त्यांचं एक स्टेटमेंट आले नुकतंच की सत्ताधाऱ्यांना पाडा, विरोधकांनाही पाडा. याचा काही फायदा अपक्ष उमेदवार आहात, मराठा समाजाकडून आहात, आरक्षणासाठी आवाज उठवाल, याचा काही फायदा होऊ शकतो का तुम्हाला?
मगाशी मी म्हणालो तसं आमचा शेतकरी अल्पभूधारक झालाय, त्याला मुलांना शिकवता येत नाही आहे, बेकारी आहे. मराठा समाज शैक्षणिक, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. त्यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे. पूर्वी रिपोर्ट्स आले होते की मराठा समाज हा सगळा पुढारलेला समाज आहे आणि त्यांना आरक्षणाची गरज नाही. परंतु रिसेंटली नुकतंच ते मागे गायकवाड कमिशनचा रिपोर्ट आला. त्यांनी 2 वर्ष जवळपास 50,000 कुटुंबाच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांनी रिपोर्ट दिला की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे.
सरकारने आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा ते काम आलं, उद्धव ठाकरे सरकारला नीट बाजू मांडता आली नाही. त्यामध्ये माझाही वकालतनामा होता मराठा समाजासाठी, मराठा महासंघासाठी होता. त्याच्यात माझ्यावर कुठलीही जबाबदारी टाकली नाही. सुरुवातीपासून मी मराठा आरक्षणाचं समर्थन केलं आहे. मूक मोर्चा असतील, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचे त्यांच्या सभा असतील किंवा आमच्या भागात जे उपोषणाला बसले होते ती मंडळी असतील, त्या सर्व उपोषणांना, सभांना मी हजर होतो. मी माझा पाठिंबा होता सुरुवातीपासून. माझे स्टेटमेंट तुम्ही बघू शकता. आणि जर असं स्टेटमेंट असेल की दोन्ही राजकीय पक्षांचे उमेदवार नको आहेत, त्यांच्या विरोधी असं त्यांचं स्टेटमेंट मला ते नाशिकला आलेलं आहे, तर एक मराठा समाजाचा सक्षम अपक्ष उमेदवार म्हणून मी आपणा पुढे आज उभा आहे. आपल्याला पर्याय आहे. मी स्वतः 35 वर्ष वकिली सर्वोच्च न्यायालयात केली, म्हणून जेव्हा कोर्टात केस येईल तेव्हा मी ठामपणे मराठा समाजाची बाजू मांडेन, संसदेमध्ये आवाज उठवेन. म्हणून माझी विनंती आहे सर्व मतदार <clears throat> बंधू भगिनींना की मला यावेळेस संधी द्या.
सुशिक्षित आहात, चांगल्याप्रमाणे लोकसभेमध्ये काम करताल अशी जनतेला काही अशी वचननामा वगैरे जाहीरनामा तुम्ही देताय का?
होय, जाहीरनामा मी प्रत्येक मतदाराला प्रत्येकाच्या घरी माझा पोचेल. मी निवडून आल्यानंतर काय करणार आहे याविषयी मी त्यामध्ये उल्लेख केलेला आहे.
मग अपेक्ष उमेदवाराकडं दोन्ही पक्षाच्या नेत्यांना सोडून जनतेनं तुमचा पर्याय निवडावा का?
मी सक्षम पर्याय आहे माझा, निश्चितच माझा पर्याय निवडायला पाहिजे. मला खात्री आहे, माझा विश्वास आहे की जनता निश्चितच जे काही उमेदवार आता या लोकसभा निवडणुकीमध्ये उभे आहेत त्यामध्ये विचार करून योग्य उमेदवाराला यात निवडून देणार. आणि मी 80% समाजकारण आणि 20% राजकारण यासाठीच आलेलो आहे. जे कोणी माझे सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही.
सगळ्यांना बरोबर घेऊन जाईल.
सगळ्या समाजाला.
सगळ्या समाजाला, सर्व समाजांना बरोबर घेऊन जाईल. खरोखर आहे, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे.
तर हे होते हिंगोली लोकसभेवर अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव आणि ते अंगठी या निशाणीवर उभे आहेत. आपण जर पाहिलं तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा काही मतांनी पराभव झाला होता आणि आता लोकसभेला त्यांचं पारडं हिंगोली जिल्ह्यातील जनता ही जड करणार का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.